नमस्कार, मी मयूर पाटील, अष्टविनायक मित्रमंडळ बिरंजे पानंद, कसबा बावडा, कोल्हापूर. आमचं मंडळ येत्या 26 जानेवारी रोजी 25व्या वर्षात पदार्पण करत आहे. गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही अनेक विविध लोकोपयोगी व समाजकल्याणकारी उपक्रम इथं राबवलेले आहेत. गेल्या 25 वर्षामध्ये आम्ही एक पारंपरिक पद्धतीने गणेशोत्सव साजरा करत आलेलो आहोत. 1993 साली लावलेल्या रोपट्याचा आज इथे एक वटवृक्ष होताना आपल्या सर्वांसमोर दिसत आहे. तर या येत्या 25व्या वर्षामध्ये आम्ही विविध कार्यक्रम घेत आहोत. त्यामध्ये 26 जानेवारी रोजी सकाळी स्वयंमतिमंद विद्यालय 4 नंबर फाटक येथे त्या विद्यार्थ्यांना फळे वाटपाचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्यानंतर सकाळी 9 वाजता प्रभागामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे. दुपारी 12 वाजता एड्स बाधित विद्यार्थ्यांसमवेत आपण स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसेच त्यांच्या समवेत काही क्षण व्यतीत करता यावेत त्यासाठी आपण त्यांच्याबरोबर काही खेळ तसेच त्यांना काही भेटवस्तूसुद्धा आपण प्रदान करणार आहोत. संध्याकाळी 5 वाजता लहान मुलांसाठी जादूचे खेळ इथं आयोजित केलेले आहेत. सायंकाळी 6 वाजता कसबा बावड्यातील मान्यवरांचा तसेच भागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार समारंभ, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्याचं वाटपही आपण इथं करणार आहोत. त्याचबरोबर एक समाजाला आपण काहीतरी देणं लागतो, एक सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी अपंगांना साहित्याचं वाटप आपण करणार आहोत. तसेच भागातील नागरिकांसाठी रांगोळी स्पर्धांचं सुद्धा आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. सायंकाळी 10 वाजता एक मनोरंजनाचा कार्यक्रम डॉक्टर सुरेश पाटील यांचा हिप्नॉटिझम हा कार्यक्रम आपण इथं आयोजित केलेला आहे. या येत्या वर्षभरामध्ये आम्ही विविध कार्यक्रम, गडसंवर्धन असेल, भागाची स्वच्छता असेल, समाज उपयोगी लोकउपयोगी कार्यक्रम असतील, तर या कार्यक्रमांचं आम्ही आयोजन केलेलं आहे. समाजातील विविध लोकांचं आम्हाला यातून चांगल्या पद्धतीचा पाठिंबा मिळत आहे, प्रेरणा मिळत आहे व या सगळ्यांच्या प्रेरणेतूनच आम्ही एक नवीन पायंडा कसबा बावड्यासारख्या एका सदन ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
मी सचिन रामचंद्र सुळेकर, मंडळाचा कार्याध्यक्ष. हे मंडळ 1992 साली सुरुवात होऊन एखाद्या लहान मोठ्या कल्पवृक्षासारखे पसरलं गेलं. सुरुवातीला मंडळ हे जेमतेमच होतं, तर आज हे मंडळ नावारूपास आलेलं आहे. बावड्यात एक नवीन आम्ही काहीतरी संकल्पना राबवली. मंडळाच्या <clears throat> कार्यकर्त्यांच्या पैशाच्या किंवा देणगीच्या स्वरूपात एकत्र पैसे जमा करून हे मंडळ आज एक नवीन उपक्रम राबवत आहे. भागाची स्वच्छता किंवा इतर जे कार्यक्रम जे आहेत मंडळात स्वखर्चातून हे निधी जमवून हे आम्ही राबवत आहोत. हा एक कार्यक्रम राबवत असताना साधारणतः 1 लाखाच्या आसपास बजेट जे आहे ते कार्यकर्त्यांच्या पैशातूनच आम्ही जमा केलेले आहे. त्या व्यतिरिक्त आम्हाला इतरांची मदतही मिळत होती, तरी आम्ही ती घेतलेली नाही तशी. आता <clears throat> ह्या वर्षी मंडळाचा रौप्य महोत्सव असून जे कार्य सकाळी कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे.
कसबा बावडा बिरंजे पाणंद येथील अष्टविनायक मित्र मंडळ याने पूर्ण परिसर बदलून टाकण्याचा जसा निर्धारच केलेला आहे. या मित्रमंडळाच्या 60 सदस्यांनी एकत्र येऊन स्वतःच्या निधी गोळा करून पूर्ण परिसर चित्रमय बनवून टाकलेला आहे. पूर्ण परिसराची स्वच्छता, परिसरात वृक्षारोपण करणे व सरकारी मालमत्तेचा नागरिकाकडून किती चांगल्या प्रमाणात जपणूक होऊ शकतो ही गोष्ट ह्या मंडळाने साध्य करून दाखवली आहे. हा मंडळ दर महिन्यातून एकदा पूर्ण परिसराची साफसफाई स्वतः करतो. या मंडळाने पुढे गड संवर्धन मोहीम राबविण्याचा निर्धार घेतला आहे. यानुसार दर महिन्याला कोल्हापूर जिल्ह्यातील एक गडावर जाऊन ते स्वच्छता मोहीम राबविणार आहेत. तसेच दर रविवारी एका अनाथ आश्रमाला भेट देऊन तेथील मुलांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना त्यांच्यातर्फे जसं जमेल तसं निधी देऊन त्यांचं सहकार्य करण्याचा निर्धार घेतलेला आहे. सर्व साफसफाई, भिंतीवरील चित्रकला हे सर्व या मंडळाच्या सदस्यांनी स्वतः केली आहे. 26 तारखेला अमित गौड या अपंग मुलास 6,000 रुपयाची सायकल ही भेट देणार आहेत. या मंडळाने कोणत्याही राजकीय व्यक्तीचा व संस्थेचा आधार न घेता सगळ्या सदस्यांनी एकत्र येऊन स्वनिधीतून परिसर स्वच्छ करून बावडा पॅव्हेलियनच्या भिंतीवर चित्र काढून प्रत्येक चित्रातून एक वेगळा संदेश दिला आहे. जवळपास 25 संकल्पनांचा वापर भिंतीवरील चित्रात दिसून येतो. विशेष म्हणजे लुप्त होत असलेल्या कला, खेळ व परंपरा यांचे चित्र व संदेश याने त्या परिसराला एक वेगळीच उभारी दिली आहे. सरकारी मालमत्तेची जपणूक नागरिकांकडून किती चांगल्या प्रमाणात होऊ शकते ही गोष्ट या मंडळाने साध्य करून दाखवली आहे.